बीडच्या परळीमधून एक संतापजनक प्रकार समोर आलेला आहे.
हे अंड्याच्या पोळ्या.
वैद्यनाथ मंदिराच्या परिसरामध्ये मांसाहारी अन्न शिजवलं गेलं.
आज शनिवार आहे आणि हे आपलं आणि
या ठिकाणी बांधकामावर असलेल्या कामगारांनी हा प्रताप केलाय. या परिसरातील काही भाविकांनी व्हिडिओ देखील चित्रित केला. या प्रकरणामध्ये कारवाई करावी अशी मागणी आता भाविकांकडून होतीये.
हे अंड्याच्या पोळ्या. आज शनिवार आहे आणि हे आपलं आणि.
पावसामुळे तुळजाभवानी मंदिरातील गोमुख तीर्थकुंडावर नैसर्गिक झरा सुरू झालेला आहे. बालाघाट डोंगर रांगातील पाणी या झऱ्यातून नैसर्गिकरित्या मंदिरामध्ये पोहोचतं. हा झरा सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. संभाजीनगरामध्ये हुंड्यासाठी एका मुसलमान विवाहितेचा अमानुष छळ करण्यात आला. पती आणि दोन नंदांकडनं या पीडित महिलेला अमानुष मारहाण झाल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लातूरमध्ये पाच ते सहा जणांच्या दारुड्या टवाळखोरांनी एका विद्यार्थ्याला बेदम मारहाण केली. लातूरच्या रेणापूर इथं गुन्हेगारी प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. दरम्यान ही सगळी हाणामारीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. नांदेडमधील मुदखेड ते सरेगाव दरम्यान रस्त्यांची दयनीय अवस्था झाली. पावसामुळे ठिकठिकाणी चिखल पसरलाय, त्यामुळे गावकऱ्यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. याबाबत निवेदन देऊनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलेला आहे. हिंगोलीमध्ये सिद्धेश्वर, येलदरी आणि इसापूर धरणातील पाणीसाठ्यामध्ये वाढ झालेली आहे. अवकाळी पावसामुळे आता तब्बल तेवीस टक्क्यांपेक्षाही अधिक पाणीसाठा धरण क्षेत्रामध्ये जमा झाल्याची माहिती धरण प्रशासनानं दिलेली आहे. मागील दशकभरामध्ये पहिल्यांदाच मे महिन्यामध्ये पाणीसाठ्याची आवक झालेली आहे.